नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये मी बालाजी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, बहुप्रतीक्षित असणाऱ्या सोलापूर लोकसभेची उमेदवारी अखेर काल भाजपकडून जाहीर करण्यात आली आहे. खरं तर भाजपकडून ही उमेदवारी लवकर जाहीर होणं अपेक्षित होतं, मात्र अनेक दिवस झाले तरी सोलापूर लोकसभेसाठी भाजपची उमेदवारी मात्र जाहीर होत नव्हती. या सोलापूर लोकसभेसाठी अनेक नावं या ठिकाणी पुढे येत होती. प्रामुख्यानं यामध्ये माजी खासदार असणारे साबळे असतील किंवा राम सातपुते असतील यांच्या नावाची चर्चा होत होती आणि अखेर काल महाराष्ट्रातील तिसरी यादी भाजपकडून जाहीर झाली आणि त्यामध्ये माळशिरसचे विद्यमान जे आमदार आहेत राम सातपुते यांची उमेदवारी खरं तर या ठिकाणी जाहीर झाली आहे. काँग्रेसकडून या अगोदरच praniti_shinde या सोलापूरमध्येचे आमदार आहेत त्यांची उमेदवारी या ठिकाणी जाहीर झाली आहे. एकंदरीतच praniti_shinde यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आपल्याला दिसून येते. त्यांनी बहुतांश ठिकाणी मंगळवेढा असेल, मोहोळ असेल, पंढरपूर असेल या तालुक्यातील त्यांच्या जो लोकसभा मतदारसंघातील जे गाव आहेत त्या ठिकाणी त्यांनी तो दौरा केलेला, लोकांच्या गाठीभेटी केले आहेत. हे सगळं जरी या ठिकाणी होत असलं तरी आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून किंवा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला अशी चर्चा अपेक्षित आहे की आमदार राम सातपुते यांची सोलापूर लोकसभेसाठी जी उमेदवारी दिली आहे ती उमेदवारी नेमकी कोणाच्या फायद्याची ठरू शकते. या ठिकाणी दोन मुद्दे आहेत. खरं तर राम सातपुते यांची जी उमेदवारी आहे ती भाजपसाठी फायद्याची आहे की काँग्रेसच्या विद्यमान ज्या उमेदवार आहेत praniti_shinde यांच्यासाठी फायद्याचे आहे, हे आपण या ठिकाणी या विश्लेषण करण्या ठिकाणी करणार आहोत. खरं तर सोलापूर मध्यच्या ज्या आमदार आहेत त्यांची तिसरी वेळ ज्यांनी किंवा तीन वेळा ज्यांनी प्रतिनिधित्व केलं त्या praniti_shinde या सोलापूर लोकसभेचे काँग्रेसकडून त्या ठिकाणी ते नशीब आजमावत आहेत, त्यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. आणि दुसरीकडे जर पाहायला गेलं तर जे राम सातपुते माळशिरसचे आमदार आहेत, खरं तर माळशिरसचे आमदार म्हणून त्या ठिकाणी ते निवडून येत असताना त्यांना निवडून आणण्यामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये मोहिते पाटील यांचं आहे, ती मोहिते पाटलांचं योगदान खरं तर खूप मोठं आहे. कारण माळशिरसमध्ये सुद्धा तो आयात केला उमेदवार गेला गेला अशी चर्चा त्यावेळेस झाली होती आणि मोहिते पाटील भाजपमध्ये असल्याकारणानं भाजपचं तिथं वर्चस्व निर्माण झालं आणि मोहिते पाटलांनी त्यांच्या ताकदीवरती राम सातपुते यांची उमेदवार त्या ठिकाणी खेचून आणली होती आणि आमदारकी मिळवली होती. हे सगळं जरी पाहिलं गेलं तर सोलापूरचा जो लोकसभा मतदारसंघ आहे त्यामध्ये 6 विधानसभेचे मतदारसंघ येतात. त्यामध्ये पंढरपूरचा असेल, मोहोळचा असेल, अक्कलकोट असेल, सोलापूर मध्य, सोलापूर दक्षिण आणि सोलापूर उत्तर ह्या 6 मतदारसंघाचा जर विचार केला तर या 6 मतदारसंघाच्या आमदारांपैकी तब्बल 5 आमदार आहेत ते या महाविकास महायुतीचे आहे त्यांचे आहेत. आपण जर बघितलं तर मंगळवेढचे आमदार आहेत ते समाधानदादा आवताडे आहेत, ते तर भाजपचं प्रतिनिधित्व करतायत. मोहोळ जर या ठिकाणचा घेतला तर या ठिकाणी असणाऱ्या त्यांच्या महायुतीतील जे घटक पक्ष आहेत अजित पवारांचे राष्ट्रवादी किंवा राष्ट्रवादीचे आमदार यशवंत माने या ठिकाणी प्रतिनिधित्व करतायत. अक्कलकोटला बघितलं तर जे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वास मानले जाणारे सचिनदादा कल्याण शेट्टी ते प्रतिनिधित्व करतायत. आणि सोलापूर दक्षिण आणि उत्तरमध्ये पाहिलं तर एकीकडं जे दोन्ही देशमुख आहेत, मग तिथं विजयकुमार देशमुख असतील किंवा सुभाष देशमुख असतील, हे 5 आमदार जर बघितलं तर हे 5 आमदार महायुती किंवा भाजपसाठी ते आहेत, भाजपकडून आहेत आणि प्रॉपर सोलापूर मध्यमधून विद्यमान जे आमदार आहेत प्रणिती शिंदे या ठिकाणी आज नशीब आजमावत आहेत. त्यामुळे राम सातपुते जर आपण बघितलं उमेदवारी जाहीर होत असताना तर या ठिकाणी जातीय समीकरण तर बरोबर करत आणली भाजपनं आणि या ठिकाणी भाजपचे जे वर्चस्व आहे ते आमदार या ठिकाणी असल्यामुळं ही जी उमेदवार आहे ते राम सातपुतेंची ती भाजपसाठी खरं तर फायद्याची ठरू शकते. दुसरी बाजू जर आपण बघितली तर प्रणिती शिंदेसाठी आमदार राम सातपुते यांची उमेदवारी फायद्याची ठरू शकते का? कारण त्यालाही तशी वेगळी किनार आहे. कारण पाठीमागचे दोन टर्म जर आपण पाहिलं तर या सोलापूर लोकसभेला भाजपचे जे दोन्ही उमेदवार होते ते सातत्याने या ठिकाणी विजय होते. 2014ला आपण पाहिलं असेल तर त्या ठिकाणी शरद बनसोडे यांची उमेदवारी होती, ज्यांनी सुशीलकुमार शिंदेंचा पराभव करून मोदी लाटेमध्ये त्यांचा त्या ठिकाणी विजय झाला. 2019ला या ठिकाणी पुन्हा सुशीलकुमार शिंदे उभं राहिले होते आणि त्यावेळेससुद्धा सुशीलकुमार शिंदे यांचा पाठीमागचे जे खासदार होते जे सिद्धेश्वर महास्वामी त्यांची उमेदवारी त्या ठिकाणी होती आणि त्या ठिकाणी सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव करत जय सिद्धेश्वर स्वामी महाराजांची निवडणूक त्या ठिकाणी लढवून विजय झाले होते. जर इथलं वातावरण आपण पाहिलं तर पाठीमागचा 10 वर्षा कालखंड बघितला तर या दोन्ही विद्यमान लोकप्रतिनिधीकडून म्हणावा असा प्रतिसाद, म्हणावा असा विकासात्मक कार्यक्रम या मतदारसंघामध्ये केला गेला नसल्याची चर्चा ही लोकांमधून आपल्याला पाहायला मिळते. सोलापूरचे अनेक प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत. सोलापूरच्या विमानसेवेचा प्रश्न अजून त्या पद्धतीनं सुटला नाही. सोलापूरला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे तोही त्या पद्धतीने सुटला नाही. आजही सोलापूरला तब्बल 4 ते 5 दिवसाआड पाणी पुरवठा केला जातोय. काही कामं झाली असतील स्मार्ट सिटीच्या माध्यमातून, ती कामं करण्यासाठी कुठंतरी ही लोकप्रतिनिधी उपयोगी पडले असतील किंवा त्यांचं त्या पद्धतीने योगदान असू शकतं. परंतु ज्या पद्धतीनं सोलापूरमध्ये रोजगाराची संधी व्हायला पाहिजे होत्या, ज्या काही भौतिक सुविधा मिळायला पाहिजे होत्या, छोट्या छोट्या ज्या मतदारांमध्ये जे अपेक्षित कामं होती ती कामं विद्यमान आमदार विद्यमान खासदारांकडून झाली नसल्याकारणानं आणि हे दोन्ही जे प्रतिनिधी होते ते भाजपचे होते, त्यामुळे भाजपच्या उमेदवाराकडून लोकांना फायदा होईल का, लोकविकासाची कामं होतील का, हा प्रश्न कुठं तर मतदारांमध्ये निर्माण होतोय. केलं तर या दोन्ही विद्यमान लोकप्रतिनिधीकडून लोकसभेच्या खरं तर सोलापूरकरांची निराशा झाली आपल्याला मतदारसंघातल्या लोकांकडूनच आपल्या ह्या गोष्टी ऐकायला मिळत असतील. मंगळवेढचा जो बसवेश्वरचा स्मारकाचा प्रश्न असेल तोही रखडलेला आहे, अनेक प्रश्न असेल. त्यामुळं जरी भाजपचा उमेदवार इथं राम सातपुते यांच्या माध्यमातून मिळाला असेल तरी भाजपच्या पाठीमागच्या दोन लोकप्रतिनिधींमुळं विकासात्मक कामं न झाल्यामुळं सध्या प्रणिती शिंदे यांची उमेदवार आपल्याला या ठिकाणी फायद्याची दिसून येते. त्यामुळे राम सातपुते जर उमेदवार मिळाले असतील तरी प्रणिती शिंदे यांच्या फायद्याच्या या ठिकाणी होऊ शकते. जर भाजपचे लोकप्रतिनिधी या ठिकाणी आमदार आहेत त्यांच्या माध्यमातून आमदार राम सातपुते यांची उमेदवार या ठिकाणी फायदे ठरू शकते. पण लोकविकासात्मक जर कामं बघितली आणि पाठीमागच्या भाजपच्या दोन खासदारांची जर कामगिरी बघितली तर मात्र आमदार राम सातपुते यांची उमेदवारी ही प्रणिती शिंदे यांच्यासाठी फायदे ठरू शकते. प्रणिती शिंदे यांना त्यांचे वडील असतील ते केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या 2009च्या लोकसभेच्या निवडणुकीचा अनुभव या ठिकाणी आहे आणि स्वतः त्या 3 वर्ष 3 टर्म झालं सोलापूर मध्यमधून त्या ठिकाणी काम करतायत आणि स्वतः या स्थानिक उमेदवार आहेत. त्यामुळे स्थानिकचा मुद्दा जर आला तर स्थानिकच्या मुद्द्यामध्ये प्रणिती शिंदे यांनी आघाडी घेतली आपल्या ठिकाणी दिसून येते.
राम सातपुते तसं पाहायला गेलं तर माळशिरसमध्ये सुद्धा आयात केली गेली अशी चर्चा होती आणि आता सोलापूरमध्ये सुद्धा तो बाहेरचा उमेदवार आहे अशी चर्चा होऊ शकते. आणि बाहेरचा जो उमेदवार आला आहे त्यामुळं बाहेरच्या उमेदवाराविरुद्ध स्थानिक उमेदवार हा प्रश्न निर्माण झाला तर ती उमेदवारी मात्र प्रणिती शिंदे यांच्यासाठी फायदे ठरू शकते. एकंदरीतच प्रणिती शिंदे यांनी संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये दौरा केला आहे. या ठिकाणी झंझावात दौरा करत असताना लोकांचे प्रश्न त्यांनी समजून घेतलेत. लोकांचे प्रश्न सोडवणारा लोकप्रतिनिधी अशी त्यांची त्या ठिकाणी सोलापूर मध्यमध्ये त्यांची कामगिरी आहे. परंतु त्या कामगिरीची जर बरोबरी केली तर माळशिरसमध्ये मात्र राम सातपुते यांची कामगिरी तेवढीशी आपल्याला म्हणावी अशी प्रभावी दिसलेली प्रभावीपणे दिसून येत नाहीत. त्यामुळे सुद्धा प्रणिती शिंदे यांची उमेदवारी, राम सातपुते यांची जी उमेदवारी आहे ती प्रणिती शिंदे यांना फायद्याची ठरू शकते. एकंदरीतच कालच या ठिकाणी निवडणुकीचा या ठिकाणी आमनेसामना सुरू झाला आहे त्यांचा आणि दोन्ही विद्यमान खासदार आहेत, तरुण आहेत. एकीकडं भाजप आहे आणि एकीकडं काँग्रेस आहे. हे काँग्रेस आणि भाजप जरी या ठिकाणी असलं तरी मात्र काल जे जरांगे पाटील यांची सभा झाली आहे त्या सभेच्या माध्यमातून सुद्धा मराठा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून सुद्धा एक उमेदवार दिला जाऊ शकतो आणि तो उमेदवार जर इथं उभा राहिला किंवा राहिलंच त्यांचं जे ठरलं आहे मराठा समाजाचं त्या पद्धतीने जर उमेदवार उभा राहिला तर ती मताची विभागणी होऊ शकते आहे आणि त्याचा फायदा नेमका कोणाला होऊ शकतो, फायदा कोणाला होणार, तोटा कोणाला होणार हे सुद्धा आपल्याला कसं पाहावं लागणार गरजेचं आहे. परंतु एकंदरीतच हे जर मुख्य जर आजची लढत बघितली, प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते ही उमेदवारी आता जवळपास निश्चित झाली, ही लढत निश्चित झाली आहे. आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं सध्याच्या प्रचारामध्ये प्रणिती शिंदे यांनी आघाडी घेतली आहे त्या आघाडी करत असताना राम सातपुते हे कशा पद्धतीने आघाडी करणार आहेत, कारण राम सातपुते ज्या ज्या वेळेस मतदारसंघांमध्ये जातील प्रचार करायला त्यावेळेस मराठा आरक्षण असतील, तिथल्या मराठ्यांचे प्रश्न असतील, त्या प्रश्नांच्या रोषाला ह्या राम सातपुते असतील किंवा भाजपचे जे काही पदाधिकारी असतील ते ज्यावेळेस तिथे जातील त्यावेळेस अनेक प्रश्नांची त्यांना उत्तर द्यावी लागतील आणि त्या लोकांचा रोषाचा सामना करत असताना मात्र नाकीनवीन शक्यता आहे. कारण ज्या दृष्टीनं प्रणिता शिंदे मतदारसंघामध्ये फिरत होत्यात तेव्हा फिरत असताना सुद्धा प्रणिती शिंदे या विरोधी पक्षामध्ये आहेत, विरोधी पक्षामध्ये असताना सुद्धा त्यांना मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागलं होतं. आणि राम सातपुते हे आहेत ते तर भाजपचे विद्यमान आमदार आहेतच आणि त्याचबरोबर त्यांच्या प्रचाराची जी काय भाजप टीम येणार आहे ती टीम आल्यानंतर सुद्धा प्रत्येक मराठा समाज असेल तो त्यांना प्रश्न विचारणार आहे की SIT चौकशी का लावली गेली जरांगे पाटलावरती, मराठा आरक्षण का रखडलं गेलं, किंवा जे काय म्हणून विधानसभेमध्ये मराठा आमदार म्हणून किंवा मराठा आरक्षणासाठी आमदार म्हणून काय भूमिका पार पाडायला पाहिजे ती भूमिका का पार पाडली नाही, याची प्रत्येक प्रश्नाची उत्तरं ही भाजपच्या पदाधिकाऱ्यांना आणि पर्यायाने लोकप्रतिनिधींना द्यावी लागणार आहेत. त्यामुळं त्यांच्या नाकीनऊ येत असताना राम सातपुते यांची उमेदवारी ही सुद्धा प्रणिती शिंदे यांच्यासाठी फायद्याची ठरू शकते. एकंदरीतच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे विश्लेषण करतोय. मात्र तुम्हाला काय वाटतं की सोलापूर लोकसभेमध्ये कोणाची उमेदवारी तुल्यबळ वाटते, नक्की आम्हाला सांगा, कमेंटमध्ये आम्हाला ते सांगा. तर तुम्हाला नेमकं कोणाची उमेदवारी तुल्यबळ वाटते हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. प्रणिती शिंदे यांची उमेदवारी तुल्यबळ वाटते आहे की आमदार राम सातपुते यांची उमेदवारी तुम्हाला तुल्यबळ वाटते आहे?